नमस्कार, स्वामी प्रसाद किचनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तर रोज रोज तेच मेथीची सुकी भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने तुम्ही मेथी मटार मसाला बनवून बघा. तर सध्या थंडीचे दिवस आहेत, तर या थंडीच्या दिवसामध्ये मस्त अशी ही हिरवीगार मेथीची भाजी आणि मटार भरपूर प्रमाणात मिळते. तर आज आपण मस्त अशी झणझणीत अशी मेथी मटार मसाला कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर मेथीची भाजी, पालकची भाजी सहसा लहान मुलं खात नाहीत, म्हणून आपण अशा पद्धतीने हे मेथीची मस्त मेथी मटार मसाला बनवलेला आहे. जर तुम्ही मेथीच्या भाजीसोबत थोडेसे मटार घातलेत आणि ती भाजी आपण छान मस्त अशी हॉटेलसारखी घरच्या घरी बनवलेत तर अशी भाजी सगळेजण खूप आवडीनं खातील. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक जोडी मेथी घेतलेली आहे. तर त्या मेथीचे छान असे पानं पानं तोडून घेतलेले आहेत. तर मेथी मटार मसाला बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर इथे मी एक वाटी मटार घेतलेले आहेत. तर तुम्ही आवडीनुसार मटारचं प्रमाण वाढवू शकता. लसणीच्या पाकळ्या घेतलं, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, हळद पावडर, लाल मिरची पावडर, हिरवी मिरची, मोहरी, जिरं, आलं, काजू, कांदा, दूध, धना पावडर, गरम मसाला, एक मोठा टोमॅटो चिरून घेतलेला आहे. तर आपल्याला गॅसवर कढई ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी घालून जे आपण फ्रेश वाटाणे घेतलेले आहेत, बाजारमधून आणलेली सोलून ही वाटाण्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. तर पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये हे आपण सोलून घेतलेले मटार याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर हे मटार एक दोन तीन मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. फार जास्त शिजवण्याची गरज नाही. तर एक दोन तीन मिनटामध्ये छान पाण्याला उकळी आली की आपण हे मटार शिजवून बाजूला काढून ठेवूया. तर मस्त असे हे आपले मटार छान शिजले गेलेले आहेत. तर हे मटार आपण एका झाऱ्याने प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे मी एक जोडी मेथी घेतली होती, त्याला स्वच्छ पाण्याने धुवून याला छान चिरून घ्यायचं आहे. तर इथे मी मेथी चिरून घेतलेली आहे. तर आपल्याला या मेथीला छान भाजून घ्यायचं आहे. तर गॅसवर कढई ठेवलं, त्याच्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल घालून छान गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये चिरून घेतलेली मेथी घालायचं आहे. या मेथीला एक तीन चार मिनटं आपल्याला मंद गॅसवरच भाजून घ्यायचं आहे.
तर हे मेथीची भाजी असं परतवून घेतल्यामुळे भाजीचा कच्चेपणा कमी होतो आणि खायला भाजी पण छान लागते. तर आपली छान अशी ही भाजी परतली गेलेली आहे. तर आपण ही भाजी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे आपले हे मटार पण छान शिजलेले आहेत आणि मेथी छान भाजून घेतलेली आहे. तर या भाजीसाठी आपल्याला ग्रेव्ही बनवून घ्यायचं आहे. तर गॅसवर कढई ठेवलं, त्याच्यामध्ये एक दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. नंतर आपण त्या तेलामध्ये काजू टाकून घेतलेला आहे. तर या काजूला एक मिनिटभरासाठी परतवून घ्यायचं आहे. काजू परतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये हिरवी मिरची तुकडे घालून घ्यायचे आहेत. नंतर आपण जे चिरून घेतलेला कांदा होता ते या तेलामध्ये घालून घ्यायचं आहे आणि छान आपल्याला याला तांबूस कलर येईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तर हे कांदा परतताना आपण गॅस मोठाच ठेवायचा आहे, म्हणजे आपला कांदा हा छान मस्त तांबूस कलर येईपर्यंत लवकर परतला जातो. तर अशा पद्धतीने हे आपला छान कांदा परतला गेलेला आहे. तर हे बघा, छान कांदा आपला चार पाच मिनिट परतला गेलेला आहे. तर आपल्या कांद्याला पण छान तांबूस कलर आलेला आहे. तर आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे जे बारीक स्लाइसमध्ये टोमॅटो कट करून घेतला होता ते याच्यामध्ये घालून घेतलं आणि छान याला परतवून घेऊया. तर या टोमॅटोला छान मऊ मऊ होईपर्यंत छान शिजवून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे आलं, लसणीच्या पाकळ्या घालून घेतलेल्या आहेत आणि छान आपल्याला या टोमॅटो कांदासोबत हे आलं लसूण पण छान एक दोन तीन मिनटं असंच परतवून घ्यायचं आहे. तर या टोमॅटोचं छान पूर्णपणे कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर याच्यामधले टोमॅटो, कांदा आणि सगळं साहित्य घातलेलं आपले हे छान एकदम छान शिजले गेलेलं आहे. तर हे बघा, आपले छान टोमॅटो याच्यामधले मऊसूत झालेले आहेत. तर आपण हे सगळे जिन्नस एका प्लेटमध्ये काढून थंड करण्यासाठी बाजूला काढून ठेवूया. तर आपला हे सगळाच मसाला थंड झालेला आहे. तर हे मसाला आपण छान मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया आणि थोडंसं त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून आपल्याला याची छान प्युरी करून घ्यायचं आहे. तर मस्त अशी ही भाजीसाठी प्युरी बनवून तयार झालेली आहे. तर आपण भाजीची तयारी करूया. तर गॅसवर कढई ठेवलं, त्याच्यामध्ये एक दोन तीन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला मोहरी टाकून घ्यायचं आहे. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं छान फुलून द्यायचं आहे. नंतर आपल्याला त्यामध्ये जे आपण ग्रेव्ही बनवून घेतली होती कांदा आणि टोमॅटोची, ते या तेलामध्ये घालून छान परतवून घेऊया. तर या ग्रेव्हीला आपण एक दोन तीन मिनिटच परतवून घ्यायचं आहे, म्हणजे आपण जे ग्रेव्हीचं साहित्य सगळंच आपण भाजून घेतलं होतं म्हणून जास्त परतण्याची गरज लागणार नाही. तर आपली ही छान ग्रेव्ही परतली गेलेली आहे. तर आपल्याला याच्यामध्ये सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. तर यामध्ये घालून घेतलेले हळद पावडर, धना पावडर, गरम मसाला आणि लाल मिरची पावडर घालून घेतलेला आहे आणि छान याला परतवून घेऊया.
तर हे सग सगळे मसाले परतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जे मटार शिजवून घेतलं होतं आपण ते या ग्रेव्हीमध्ये घालून घ्यायचं आहे. नंतर जे आपण परतलेली मेथी होती ते पण या ग्रेव्हीमध्ये घालून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि छान याला परतवून घेऊया. हे परतल्यानंतर आपण जे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जी ग्रेव्ही केली होती त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे आणि ते पाणी या भाजीमध्ये घालून घेतलेलं आहे आणि छान याला मिक्स करून घेऊया. तर आणखीन थोडं पाण्याची गरज वाटली म्हणून मी थोडंसं पाणी घालून घेतलं आणि छान मिक्स करून घेतलेली ही भाजी. तर इथे आपल्याला एक दोन तीन मिनिटे या मेथी मटार मसाल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला सगळ्यात शेवटी घालून घ्यायचं आहे एक वाटी दूध. तर दूध सगळ्यात शेवटी घालण्याचं कारण म्हणजे जर आपण अगोदरच दूध जर घातलात तर हे भाजीमध्ये दूध फाटण्याची शक्यता असते. तर बघितला दूध घातल्यानंतर या भाजीला किती छान कलर आलेला आहे. तर दूध घालून छान आपण याला मिसळून घेतलं. नंतर आपण परत गॅस लावला आणि एक दोन मिनिटाची याला वाफ काढून घ्यायचं आहे. तर ही भाजी जास्त शिजवू नका, तर थोडंच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायचं आहे. तर जास्त शिजवत बसलात तर हे याच्यामधलं दूध फाटण्याची शक्यता असते. तर मस्त अशी ही आपली मेथी मटार मसाला बनवून तयार झालेला आहे. तर एकदम सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्की एकदा करून बघा. जर अशा पद्धतीने तुम्ही जर ही भाजी केलात तर सगळ्यांना खूपच आवडेल आणि खूप ते आवडीनं खातील. तर मस्त अशी ही मेथी मटार मसाला आपण एका डिशमध्ये सर्व करूया. तर हे मेथी मटार मसाला तुम्ही चपातीसोबत किंवा नान करून तुम्ही त्या नानसोबत पण खाऊ शकता किंवा गरम गरम भातासोबत हे मेथी मटार मसाला एकदमच भारी लागते. तर अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.